म्हणजे हे शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण हे एक ना एक दिवस त्याला मलाच परत करायचे आहे. हा भाव तो त्याच्या हृदयामध्ये प्रत्येक क्षणी जागृत ठेवतो. अर्जुना, अर्जुना, अशा भक्ताचा जो माझ्याशी समर्पित झालेला आहे, त्याच्या कर्माशी समर्पित झालेला आहे, त्याचा हा दृढ भाव असतो की मी आणि तो एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. मला पाहिले तर त्या मनुष्याला भक्ताची आठवण येईल आणि माझ्या त्या भक्ताला जर पाहिले तर त्या मनुष्याला माझी आठवण येईल. असा दृढ भाव माझ्या भक्ताला त्याच्या हृदयामध्ये जागृत ठेवण्यासाठी मी देखील मदत करतो अर्जुना.